कामगार एकजुटीच्या. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही?
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
बसेस बंद असल्यामुळे बाहेरून बसेस येत नाहीये. आहे त्या मार्गाने आपण निघून जायचंय. बसेस येत नाहीये. आपल्या सोयीनुसार निघून जायचंय. प्रवाशांना सूचना, बसेस बंद असल्यामुळे आपण आपल्या सोयीने निघून जायचंय.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. आज मी प्रवीण ठाकरे, अध्यक्ष, कामगार संघटना, मालेगाव डेपो. आज संयुक्त कृती समितीने जे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे, तर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना एवढे वेतन मिळावं यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री साहेबांना आमची एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मीटिंग लावून ST कर्मचाऱ्यांना राज्य सरकार एवढं वेतन देण्यात यावं, एवढी आमची मागणी पूर्ण करण्यात यावी. यासाठी नाईलाजास्तव आम्हाला हे धरणे आंदोलन करावं लागलं, तरी आमची कर्मचाऱ्यांची.
मी नूर मोहम्मद शेख, राज्य प्रसिद्धी प्रमुख, महाराष्ट्र ST कामगार सेना. ST महामंडळातील एकूण 13 संघटनांनी मिळून संयुक्त कृती समिती स्थापन केलेली आहे आणि या संयुक्त कृती समितीने सोबत मुख्यमंत्र्यांची दिनांक 7 ऑगस्ट 2024ला एक बैठक झाली. या बैठकीमध्ये ST कामगारांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं यासाठी ही महत्त्वाची बैठक दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या समवेत कृती समितीची पार पडली. या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी 20 तारखेपर्यंत, 20 ऑगस्टपर्यंत अवधी मागितला होता. तो अवधी आता संपलेला आहे. आज 3 तारीख आहे. आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी कोणतीही बैठक आयोजित केलेली नाही आहे. त्यामुळे ST कामगारांमध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झालेला आहे आणि या आक्रोशातून आज मालेगाव आगारात धरणे आंदोलनाला सुरुवात झालेली आहे.
मागण्या काय काय होत्या?
आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे ST कामगारांना वेतन मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आमची दुसरी मागणी आहे की आमचा 2018 पासूनचा महागाई भत्त्याचा फरक हा जवळपास 2100 कोटी रुपये प्रशासनाकडे प्रलंबित आहे, तो आम्हाला महागाई भत्त्याचा फरक मिळावा. तसेच आम्हाला 2016 पासून जी आमची वेतनवाढ आणि घरभाडे भत्त्याची जी तफावत आहे ती आम्हाला दूर करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे. शिस्त व आवेदन कार्यपद्धतीमध्ये बदल करून जाचक अटी रद्द कराव्या, ही एक आमची प्रमुख मागणी आहे यामध्ये.
कामगार एकजुटीचा. कोण म्हणता देणार नाही?
तर आज काय बसेस बंद वगैरे कशामुळे काही सांगता येईल?
संपामुळं पुकारलेला आहे त्यांनी. पहिले तर मी मला सांगून होतो, मी योगेश कोल्हे, सहाय्यक अधीक्षक म्हणून. मॅडम नसल्यामुळे, मॅडमची बदली झाल्यामुळे माझ्याकडे आता सध्या चार्ज दिलेला आहे डेपो मॅनेजरचा म्हणून. आत्तापर्यंत तरी आपल्या त्या सगळ्या गाड्या चालू आहे. सकाळपासून ते 8पर्यंतच्या सगळ्या फेऱ्या गेलेल्या आहे. नियती जेवढे आहे 8पर्यंत ठरल्याप्रमाणे सगळे गेलेले. वर्कशॉप पण चालू आहे आणि गाड्याही चालू आहे.
एकूण किती लोक काही आंदोलनात सांगतो?
अजून तर कोणी संपात सामील नाही आहे. अजूनपर्यंत तसं काय आलेलं नाही आहे. बाकी सगळ्या नियत चालू आहे आपल्या जे गेलेल्या त्या गाड्या.
नाशिक, पिंपळगाव बसवंत वगैरे बंद?
कार्यशाळा चालू आहे. बाकीचं तर नाही सांगता येणार. म्हणजे मग विचारल्याप्रमाणे त्या गाड्या तर काय हल्ल्या नाही त्यांच्या पण अजून. पिंपळगाव पूर्ण बंद आहे.
आपल्या मालेगाव?
आपल्या मालेगावच्या तर सगळ्याच चालू आहे. अजून तर काय आलेलं नाही की कोणी संपात उतरले का कोणी बाहेर थांबले, अजून असं काही नाही. सगळ्यात चालू आहे.
बाहेर तर गर्दी दिसते.
बाहेर गर्दीत आहे, पण आता गाड्या नाही. आता आपल्या गाड्यांवर पण आपण पूर्ण भर देऊ शकत नाही. प्रत्येकाचे प्रवासी आपल्या धुळ्याकडे जात नाही, धुळ्याची गर्दी आहे. बाकी तर आपल्या नाशिक चालू आहे. आता एक नाशिक सोडायचं चालू आहे. जादा ते म्हटलं तरी चालेल, चालू आहे बाकी तर.